Kala Darpan News.
इंगळीत श्री केशव नारायण पाटील यांचे आज बेमुदत आमरण उपोषण. आज इंगळी, तालुका हातकणंगले गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना इंगळी शहर प्रमुख श्री केशव नारायण पाटील यांनी आज इंगळी गाव बंद ठेवून गावातील विविध मागण्यांच्यासाठी आज 12 ऑगस्टपासून आमरण उपोषणास बसत आहेत. गावातील पडलेल्या सहा मोट विहिरीचे बांधकाम करणे, हुपरी रोड ओढ्यावर संरक्षण भिंत बांधणे, इंगळी चंदूर पंचगंगा नदीवर मंजूर असलेल्या पुलाच्या कामाची सुरुवात करणे, गावाबाहेरहून रस्ता सुरू करणे या विविध मागणीसाठी उपोषणास बसत आहेत. त्याचप्रमाणे पंचगंगा नदीजवळ चंदूर पाणंद रस्ता 300 मीटरचे काम आंदोलनामुळे कालपासून सदर काम सुरू झाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.